नमस्कार मित्रांनो, नुकताच दहा ऑगस्ट म्हणजेच आज झालेल्या बॉम्बे हायकोर्टच्या क्लर्क पदासंदर्भातली जी लेखी परीक्षा आहे ती पार पडली. या लेखी परीक्षेमध्ये एकूण नव्वद प्रश्नांची ही परीक्षा झाली आहे. तर या परीक्षेचा पूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमचे बरोबर आन्सर कोणते आहेत त्या संदर्भातली सगळी माहिती किंवा मग तुमचे ॲक्युरेट आन्सर तुम्ही टॅली करून सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. नंतर या पेपरचा कट ऑफ किती लागेल, किती दिवसानंतर तुमचं स्क्रीनिंग टेस्ट किंवा म्हणजे टायपिंग टेस्ट, स्किल टेस्ट होणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आणि इंटरव्ह्यू संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आपण बघूया की बॉम्बे हायकोर्टचे जे क्लर्क पदाची रिक्रुटमेंट झाली आहे त्यामध्ये जे प्रश्न लेखी परीक्षेमध्ये विचारण्यात आले आहेत त्यांचे योग्य आन्सर काय आहेत. स्क्रीनवर बघत आहात की हायकोर्टमध्ये जी लेखी परीक्षा झाली आहे, क्वेश्चन पेपर फॉर स्क्रीनिंग आणि written test for the post of clerk हा जो पी डी एफ आहे, या पी डी एफच्या माध्यमातून आपण सगळी सविस्तर सगळ्यांचे प्रश्नांचे उत्तर आपण पाहून घेऊया. सुरुवातीला बघा, डेट ऑफ एक्झामिनेशन दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाली. हे टाईम होता एक ते दोनच्या दरम्यान. टोटल मार्क्स होते नव्वद आणि प्रश्न होते टोटल नव्वद. ग्रुप हे बी म्हणजेच क्वेश्चन बुकलेट सिरीज म्हणजे बी सिरीजचा हा क्वेश्चन पेपर आहे. तर सगळ्यांनी या पद्धतीनं ते आहेत जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी पडताळून पाहावे आणि योग्य आन्सर कोणते आहेत हे तुम्ही टॅली करून बघावं. सुरुवातीला मराठी हा सब्जेक्ट होता. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न होता की तो मोठ्याने गातो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर या वाक्यातील चार पर्याय दिले होते. याच्यातील मोठ्याने हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रियाविशेषण म्हणून गणला जातो आणि हा योग हा पर्याय जो आहे हा योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी हे विशेषण नाम नाहीत. तर याच्यामध्ये नदी, कुसुम, लता, रजनी असे चार पर्याय आहेत. तर नदी जे आहेत हे विशेषण नाही आहे, त्याच्यामुळे हे सामान्य नाम आहे, त्यामुळं नदी हा पर्याय याचा योग्य उत्तर राहील. तिसरा प्रश्न आहे, गड आला पण सिंह गेला या वाक्याचा प्रकार ओळखा. तर या वाक्याचा प्रकार जो आहे संयुक्त वाक्य आहे. याच्यामध्ये चार पर्याय दिले होते, केवळ वाक्य, मिश्र वाक्य आणि उद्गार वाक्य. संयुक्त वाक्य याच्यामध्ये जो वाक्य जोडण्यासाठी पण हा शब्द जो दिलेला आहे तर यामुळं हा संयुक्त वाक्याचा प्रकार ठरतो. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द कोणता? पोवळे, पिवळे, ओवळे, आवळे. तर याच्यामध्ये तिसरा जो पर्याय आहे ओवळे हा पर्याय जो आहे हा योग्य उत्तर याचा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, मुक्ता फळे उधळणे या वाक्यप्रकाराचा अर्थ ओळखा. यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत, मूर्खासारखे बोलणे, मोत्यांच्या माळा करणे, पांढरी फुले वाहने, मुक्तपणे फिरणे. तर मूर्खांसारखे बोलणे हा याचा योग्य पर्यायाचा उत्तर आहे. सहावा प्रश्न, खालीलपैकी कवी सौमित्र म्हणून कोणास ओळखले जाते? तर किशोर कदम हे कवी सौमित्र म्हणून ओळखले जाते. तर ए हा पर्याय जो आहे हा योग्य आहे.
प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. याच्यामध्ये चार अंतरात्मा या शब्दांचे चार जे शुद्ध लेखनानुसार दिलेले आहेत शब्द. तर याचा जो पहिला प्रश्न, पहिला पर्याय जो आहे हा योग्य पर्याय आहे, अंतरात्मा. त्याच्यामुळं पहिला पर्याय जो आहे हा याचा योग्य उत्तर आहे. सज्जन या शब्दातील संधी प्रकार ओळखा. आता सज्जन जो आहे याचा विग्रह जर केला तर सत अधिक जन असा होतो, त्याच्यामुळं याची जे विग्रह जो आहे, संधीचा प्रकार जो आहे हा व्यंजन संधी होतो. त्यामुळे याचा चौथा जो पर्याय आहे हा योग्य उत्तर आहे. नववा प्रश्न आहे, खालील शब्दातील अचूक शब्द निवडा. परिस्थितीचे चार प्रकार दिलेले आहेत, चार पद्धतीने हे परिस्थिती हा शब्द लिहिलेला आहे. तर तिसरा जो पर्याय आहे तो तिसरा पर्याय योग्य आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, हात टेकणे म्हणजे याचा अर्थ त्यांनी विचारलेला आहे. तर याच्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत, नतमस्तक सॉरी नमस्कार करणे, मदत करणे, नाईलाजामुळे माघार घेणे आणि धीर सुटणे. तर तिसरा जो पर्याय आहे नाईलाजामुळे माघार घेणे. आपण म्हणतो ना की एवढे प्रयत्न करून सुद्धा मी हात टेकले बा, त्यामुळे त्या एवढे प्रयत्न करून हात टेकले म्हणजेच काय, आता मी थकून सुद्धा नाईलाज होतं, त्याच्यामुळे मग मी माघार घेतली, असा त्याचा अर्थ होतो. प्रश्न याच्यामध्ये दहावा प्रश्न आहे. आता हे इंग्लिश जे आहेत हे इंग्लिश सब्जेक्ट याच्यामध्ये सुरू होतं. त्याच्यामध्ये which preposition correctly complete the sentence, म्हणजे याच्यात प्रिपोजिशनचा प्रकार विचारलेला आहे. India has sign as a agreement, याच्यामध्ये ऑन, ॲट, ओव्हर, विथ याच्यात विचारलं आहे की कोणत्या देशासोबत भारताने जे आहेत हे ॲग्रीमेंट साईन केलं आहे. तर याच्यामध्ये कोणासोबत, सोबत म्हणजे विथ हा पर्याय जो आहे याचा हा योग्य उत्तर आहे. त्यानंतर बारावा प्रश्न आहे की it took me almost a hours to fill the application form. याच्यामध्ये तुम्हाला एरर हा हा जो आहे हा ओळखायचा आहे. तर याच्यामध्ये बी ऑलमोस्ट हा योग्य पर्याय आहे. त्याच्यानंतर तेरावा प्रश्न आहे, with a fresh coat of paint the school can look much nice. याच्यातलं एरर ओळखायचा आहे. तर चौथा जो पर्याय आहे लुक मच नाईस हा पर्यायाचा योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर चौदावा प्रश्न आहे, my friend become terribly upset after losing her purse at the super market. यामधून ज्या एरर जो आहे हा एरर ओळखायचा आहे. याच्यामध्ये पहिला ऑप्शन जो आहे हा योग्य आहे, माय फ्रेंड बिकम. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, याच्यामध्ये सिनोनिम्स ऑफ नॉइस is या शब्दाचा, नॉइसच्या शब्दाचा हा सिनोनिम्स समानार्थी ओळखायचा आहे. म्हणजे बिगिनर हा शब्द त्याचा समानार्थी शब्द आहे, त्याच्यामुळे दुसरा जो ऑप्शन आहे बी हा त्याचा योग्य उत्तर आहे. From the following synonyms of pristine is, म्हणजे प्रिस्टेनचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे, याचा बी पर्याय जो आहे हा योग्य आहे, pure. The opposite of professional is, म्हणजे प्रोफेशनल या शब्दाचा अपोजिट हा ओळखायचा आहे, तर ॲमेच्युअर हा त्याचा योग्य उत्तर आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न जो आहे हा अठरावा प्रश्न याच्यामध्ये ओळखायचा आहे. अठरावा प्रश्नामध्ये दिलेला आहे की a child who has lost both of his parents is called.
याच्यामध्ये चौथा पर्याय जो आहे डी अन ऑर्फन हा त्याचा योग्य उत्तर आहे. A person who help another to commit a crime is called. याच्यामध्ये तिसरा जो सी जो पर्याय आहे अकम्प्लिश हा योग्य याचा उत्तर आहे. त्यानंतर पॅसेज दिलेले आहेत प्रश्न क्रमांक वीस ते चोवीससाठी. In the following passage some of the word are missing, म्हणजे या पॅसेजमध्ये काही शब्द जे आहेत हे मिसिंग झालेले आहेत, त्याच्यात त्याच्यापैकी तुम्हाला एक पर्याय ओळखायचा आहे. Select the most appropriate option to fill in the blank A. आता हे एच्या ठिकाणी कोणता पर्याय येईल हा याच्यामध्ये त्यांनी विचारलेला. आता हे सगळं पॅसेज न वाचता आपण वेळेचा भान ठेवून आपण याच्यामध्ये तुम्हाला फास्टमध्ये उत्तर देणार आहे. तर याच्यामध्ये जो आहे सी जो आहे एरिया, हा एरियाचा योग्य उत्तर आहे. Select the most appropriate option to fill in the blank B, म्हणजे बीच्या जागी कोणता उत्तर येणार आहे तर याचा पर्याय बी बीच आहे, कॉन्सिडरेट हा याचा योग्य उत्तर आहे. त्यानंतर बावीस जो प्रश्न आहे select the most appropriate option to fill in the blank C, सीच्या जागी कोणता पर्याय योग्य शब्द येणार आहे तर ते इलिव्हेटेड हा योग्य त्याचा पर्यायाचा उत्तर आहे. त्यानंतर तेवीस आणि चोवीस या प्रश्नांचं थोडेसे कन्फ्युजन असल्यामुळे उत्तर दिलेले नाही आहे. त्यानंतर डायरेक्शन जे आहेत हे पंचवीस आणि सव्वीस या प्रश्नांसाठी दिलेले आहेत. Find find the correctly spelled word, म्हणजे तुम्हाला स्पेलिंग करेक्ट कोणते आहेत शब्दांचं आहे ते ओळखायचं आहे. पंचवीसव्या शब्दांचं जे आहेत हे ॲफिडेविट, ॲफिडेविट हे ॲफिडेविटचे करेक्ट स्पेलिंग तुम्हाला ओळखायचे. ए जे आहे हे याचं करेक्ट स्पेलिंग आहे. त्यानंतर सव्वीसव्या प्रश्नांमध्ये जे आहे याचं जे डी आहे, डी जो पर्याय आहे हा याचा योग्य स्पेलिंगचा पर्याय आहे. त्याच्यानंतर डायरेक्शन सत्तावीस आणि अठ्ठावीस या प्रश्नांसाठी दिलेले आहेत. Choose the alternative which best express the meaning of the idiom आणि फ्रेजेस, फ्रेजेस विचारले आहेत. याच्यामध्ये विचारलं आहे सत्तावीसव्या प्रश्नांसाठी की blood is thicker than water, तर याच्यामध्ये जो ए नावाचा जो ए पर्याय आहे हा पर्याय याचा योग्य उत्तर आहे. त्यानंतर अठ्ठावीसमध्ये जे आहेत टू स्पिल the beans, तर याचा जो बी पर्याय आहे हा योग्य आहे. टू रिव्हील अ सिक्रेट असा याचा योग्य उत्तर आहे. डायरेक्शन सत्तावीस आणि अठ्ठावीससाठी देण्यात आले आहे. Fill in the blanks with most appropriate word, ब्लँकमध्ये योग्य शब्द जो आहे तो निवडायचा आहे. Health is too important to be, याच्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत. तर याच्यामधला तिसरा जो पर्याय आहे निग्लेक्टेड, तर हा जो पर्याय आहे योग्य पर्याय आहे. The team work blank to complete the project on time, आता याच्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत, त्याच्यापैकी पहिला पर्याय आहे जो क्विकली जो पर्याय आहे हा योग्य त्याचा पर्याय आहे. त्यानंतर जनरल नॉलेजचे प्रश्न तुम्हाला देण्यात आले आहेत. आता हे मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये हे प्रश्न दिलेले आहेत. कारण असं की याआधी झालेले प्रश्न जे आहेत किंवा मग पेपर जे आहेत हे इंग्लिशमध्येच दिलेले होते, परंतु या वेळेस बॉम्बे हायकोर्टाने मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेचा वापर केल्यामुळं विद्यार्थ्यांना त्याचा चांगला फायदा झालेला आहे. आता बघूया एकतीसव्या प्रश्नांचं मध्ये काय विचारलं आहे की कोणत्या देशात सर्वाधिक आयुर्मान आहेत. याच्यामध्ये चार पर्याय आहेत, चीन, दक्षिण कोरिया, हाँगकाँग आणि जपान. तर हाँगकाँगमध्ये सगळ्यात जास्त आयुर्मान हे लोकांचं आहे. त्यानंतर बत्तीसवा प्रश्न जे आहेत हे कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? तर मंगळ ग्रह आहे. मंग मंगळ ग्रहाला आपण लाल ग्रह असे म्हणतो. त्यानंतर तेहतीसवा, शिवसागर धरण कोणत्या नदीवर आहे? मग याचं कॉमेंट्समध्ये तुम्ही सुद्धा सांगू शकता. दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर आशा भोसले यांना दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागांची संख्या किती आहे? तर एकोणीस आहे. त्याच्यानंतरचा छत्तीसवा प्रश्न, भूभागाच्या बाबतीत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर नाशिक आहे. ठीक आहे. त्यानंतर सदतीसवा प्रश्न बघूया आपण, महाराष्ट्रातील कोणते शहर टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणजेच वाघ राजधानी म्हणून ओळखला जातो? तर नागपूर. कारण नागपूरमध्ये जो नॅशनल पार्क आहे तर त्या नॅशनल पार्कच्या हिशोबाने, जे पेंच नॅशनल पार्क आहे त्याच्या हिशोबाने त्याला वाघाची राजधानी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर अडतीसवा प्रश्न जे आहे, चेर्नोबिल अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात आहे? तर हे युक्रेनमध्ये आहे. त्यासोबतच एलिफंटा लेण्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? तर ते एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये देण्यात आला आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या किल्ल्यास युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली नाही? तर साल्हेर, लोहगड, शिवनेरी यांना मिळालेला आहे. पुरंदर या किल्ल्याला जे आहे हे युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला नाही आहे. त्यानंतर जनरल इंटेलिजन्सचे प्रश्न आहेत, बुद्धिमत्ता चाचणी जे आहेत त्याचं प्रश्न हे दिलेले आहेत. त्यामध्ये प्रश्न दिलेले आहेत की नगीना पुष्पापेक्षा उंच आहे पण मनीष इतकी उंच नाही, रमा नमितापेक्षा उंच आहे पण पुष्पा इतकी उंच नाही, त्यापैकी सर्वात उंच कोण आहे? तर मनीष हा सर्वात उंच व्यक्ती ठरतो. त्यामुळं क्रमांक जो आहे हा ए जो आहे एकेचाळीसचा तो योग्य उत्तर त्याचा देण्यात आलेला आहे. त्यानंतर बेचाळीसवा प्रश्न आहे की ब हा अ पेक्षा दुप्पट वयाचा आहे परंतु फ पेक्षा दुप्पट लहान आहे. क हा अ च्या वयाच्या निम्मा आहे परंतु ड पेक्षा दुप्पट मोठा आहे. दुसरा सर्वात मोठा कोण आहे? तर हा दुसरा सर्वात मोठा असल्यामुळं ब हा पर्यायाचा योग्य उत्तर येतो.
ब जो आहे.
याचे विश्लेषण जे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पद्धतीनं ते देणार आहे. त्यानंतर त्रेचाळीसवा प्रश्न आहे की मोहिनी दहा दिवसापूर्वी चित्रपटांना गेली होती, ती फक्त सोमवारी चित्रपटांना जाते, आज आठवड्याचा कोणता दिवस आहे? तर याचा उत्तर जो आहे हा ब गुरुवार येतो. त्यानंतर चौवेचाळीसवा प्रश्न जर पाहू म्हटलं तर एक माणूस पूर्वेकडे एक किलोमीटर चालतो, हे दिशा डायरेक्शनचे प्रश्न आहेत, आणि नंतर तो दक्षिणेकडे वळतो आणि पाच किलोमीटर चालतो, पुन्हा तो पूर्वेकडे वळतो आणि दोन किलोमीटर चालतो, त्यानंतर तो उत्तरेकडे वळतो आणि नऊ किलोमीटर चालतो. आता तो त्याच्या सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे? तर तो पाच किलोमीटर अंतरावर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण पंचेचाळीसवा प्रश्न बघूया की if cat म्हणजेच आपण जर समजा कॅट आणि बोट हे कोड भाषेत अनुक्रमे एक्स झेड जी आणि वाय एल झेड जी असे लिहिले जात असेल तर मॅपचे त्याच भाषेत कसे लिहावे? तर एन झेड के अशा स्वरूपाचा याचा योग्य आन्सर राहील. रक्तदाब मोजण्यासाठी कोणत्या वापरल्या जाणाऱ्या उपकरणाचे नाव काय? तर स्पिग्मो मॅनोमीटर हे ब्लड प्रेशर मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणाचं नाव आहे. चित्रातील महिलेकडे बोट दाखवत राजीव म्हणाला, तिच्या आईला एकच नातू आहे ज्याची आई माझी पत्नी आहे. चित्रातील महिलेशी सॉरी चित्रातील महिलेचा राजीवशी काय संबंध आहे? तर पत्नी हा याचा ब हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर खालील क्रमात असे किती आठ आहेत ज्याच्या आधी लगेच सहा आहेत पण नंतर लगेच पाच नाही? तर असे तीन ठिकाणी जे आठ दिलेले आहेत की ज्याच्या लगेच सहा आहे पण नंतर लगेच पाच नाही, तर तीन क हा पर्यायाचा योग्य उत्तर आहे. एकोणपन्नासव्या प्रश्नांचं उत्तर जे आहे हे अ आहे. त्यानंतर पन्नासवा जो आहे हे कुत्रा, रेबीज आणि उंदीर, म्हणजे यांनी रोग विचारला आहे. कुत्र्यांपासून रेबीज होतो तर उंदीर या जीवांपासून काय होतं? तर प्लेग ही हा आजार उंदरांपासून.
एकावन्न प्रश्नांपासूनचे जे उत्तर आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. पेपर मराठीमध्ये उतरल्यामुळं बऱ्याच मुलांना ते सोपं गेलं, परंतु गणितांसाठी वेळ मिळाला नाही असे बऱ्याचशा मुलांचं म्हणणं आहे. त्यामुळं ब पुढच्या व्हिडिओमध्ये या संदर्भातली सविस्तर माहिती पाहूया.